महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी महायुती सरकारचा अर्थसंकल्प मांडला. या दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीस आर्थिक वर्षासाठी मोठ्या घोषणा करण्यात आल्या आहे. वीज बिलापासून तर लाडकी बहीण योजनेपर्यंत अनेक घोषणा अर्थसंकल्पात करण्यात आल्या आहे. मात्र या अर्थसंकल्पातील महत्त्वाचे मुद्दे कोणते यावरच आजचा आपला हा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहतात वेध मराठी मनाचा हे यूट्यूब चॅनल. अर्थसंकल्पातील पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे शहर आणि विकासासंबंधीचा. मुंबई, पुणे, नागपूर या महानगरातील प्रवाशांना वातानुकूलित प्रवासाची सुविधा देण्यासाठी मुंबई आणि पुण्यात चौसष्ट किलोमीटर मेट्रो मार्ग सुरू होणार असल्याचं अर्थसंकल्पात सांगण्यात आलं आहे. सोबतच ठाणे मेट्रो, पुणे मेट्रोच्या विस्तारीकरणाला मंजुरी देण्यात आल्याची माहिती देखील अजित पवार यांनी दिली आहे. त्यासोबतच राज्यातील औद्योगिक वीज दर कमी होणार असल्याचं अर्थसंकल्पात म्हटलं आहे. महावितरण कंपनीने येत्या पाच वर्षासाठी विजेचे दर निश्चित करण्याचा प्रस्ताव महाराष्ट्र विद्युत नियामक आयोगाकडे सादर केला आहे. या काळात ऊर्जा क्षेत्रातील नियोजन व कमी दराच्या हरित ऊर्जेच्या खरेदीमुळे वीज खरेदी खर्चामध्ये एक लाख तेरा हजार कोटी रुपयांची बचत होणार आहे. त्यामुळे औद्योगिक वीज दरात कपात होणार असल्याचं देखील सांगितलं आहे. विशेष म्हणजे राज्यातील युवकांना रोजगार देण्यासाठी अर्थसंकल्पात महत्त्वाच्या तरतुदी करण्यात आल्या आहेत. रोजगार वाढवण्यासाठी नवी मुंबई येथे दोनशे पन्नास एकर क्षेत्रावर नाविन्यता नगर इनोव्हेशन सिटी उभारली जाणार आहे. तसंच रतन टाटा महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठाकडून मायक्रोसॉफ्ट कंपनीमार्फत दहा हजार महिलांना कौशल्य आणि कृत्रिम बुद्धिमत्ता या विषयाचं प्रशिक्षण देण्यात येईल अशी घोषणा देखील सरकारनं केली आहे. मुंबईच्या विकासासाठी अर्थसंकल्पात महत्त्वाची तरतूद करण्यात आली आहे. मुंबई महानगर प्रदेश एम एम आर भागाला आंतरराष्ट्रीय दर्जाचे आर्थिक विकास केंद्र म्हणजेच ग्रोथ हब बनवलं जाणार आहे. या अंतर्गत वांद्रे कुर्ला संकुल, कुर्ला वरळी, वडाला, गोरेगाव, नवी मुंबई, खारघर व विरार, भोईसर या सात ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाचे व्यापार केंद्र तयार केली जातील असं देखील अजित पवार यांनी सांगितलं आहे. दळणवळणासाठी वाढवण बंदराजवळ मुंबईसाठी तिसरे विमानतळ, वाढवण बंदराजवळ मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनचे स्थानक, हे बंदर समृद्धी महामार्गालाही जोडण्याची विशेष तरतूद अर्थसंकल्पात करण्यात आली आहे. यंदाच्या अर्थसंकल्पात महायुती सरकारनं लाडक्या बहीण दरमहा एकवीसशे रुपये देण्याची घोषणा केली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सुमारे दोन कोटी त्रेपन्न लाख लाभार्थी महिलांना जुलै दोन हजार चोवीस पासून आर्थिक लाभ देण्यात येत आहे. यासाठी तेहतीस हजार दोनशे बत्तीस कोटी रुपये खर्च झाला आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये या योजनेकरिता एकूण छत्तीस हजार कोटी रुपये नियतव्यय प्रस्तावित आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयाऐवजी एकवीसशे रुपये मिळणार असल्याची घोषणा देखील अजित पवारांनी केली आहे. एकेकाळी नक्षलग्रस्त म्हणून ओळखला जाणारा गडचिरोली जिल्हा आता स्टील हब म्हणून उदयास येत आहे. दावोस येथे झालेल्या जागतिक आर्थिक परिषदेमध्ये गडचिरोली जिल्ह्याकरिता एकवीस हजार आठशे तीस कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचे समंजस करार करण्यात आले आहे. यातून सात हजार पाचशे लोकांना रोजगार निर्मित होणे अपेक्षित आहे. याबाबतच अजित पवार यांनी देखील अर्थसंकल्पात माहिती दिली आहे. राज्यातील कायदेशीर खटले जलद गतीने निकाली काढण्यासाठी राज्यातील नवीन अठरा न्यायालय उभारण्यात येणार तसंच पायाभूत सुविधांचे बळकटीकरण करण्यात येणार असल्याचंही अजित पवार यांनी सांगितलंय. राज्यातील प्रत्येकासाठी स्वतःचं घर हे उद्दिष्ट येत्या पाच वर्षात साध्य करण्यासाठी राज्याचे नवीन गृहनिर्माण धोरण लवकरच जाहीर करण्यात येणार असल्याचं देखील अजित पवार यांनी सांगितलं आहे. ग्रामीण घरकुलांसाठी पंधरा हजार कोटी तर शहरी आवास योजनेसाठी आठ हजार शंभर कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची घोषणा यावेळी अजित पवारांनी केली आहे. सोबतच महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाच्या सहा हजार डिझेल बसचं रूपांतर सी एन जी आणि एल एन जी बसमध्ये करण्याची प्रक्रिया सुरू आहे, जेणेकरून एस टीचं रूप पालटण्यास मदत होईल. पश्चिम महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील मानाचीवाडी व टेकेवाडी या गावांना सौरग्राम म्हणून घोषित करण्यात आलं आहे. यासह अन्य आठ गावांचं सौर ऊर्जेद्वारे शंभर टक्के विद्युतीकरण करण्यात येणार असल्याची माहिती देखील या अर्थसंकल्पात अजित पवार यांनी सांगितली आहे. क्रीडा क्षेत्रासाठी ऑलिम्पिक, पॅराऑलिम्पिक, आंतरराष्ट्रीय व राष्ट्रीय स्पर्धांमध्ये पदक मिळवण्यासाठी खेळाडूंना प्रोत्साहन मिळावे म्हणून वैयक्तिक व सांघिक क्रीडा प्रकारासाठी पदकप्राप्त खेळाडूंना देण्यात येणाऱ्या बक्षिसांच्या रकमेमध्ये आता घसघशीत वाढ करण्यात आली आहे. यातून महाराष्ट्रातील क्रीडा संस्कृतीला चालना मिळेल असंही अजित पवार यांनी सांगितलं आहे. तर मंडळी, या होत्या यंदाच्या महाराष्ट्राच्या वार्षिक अर्थसंकल्पातील महत्त्वाच्या बाबी. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.